आजची रेसिपी ही तुम्हाला माहितीच पडली असेल की आपण आज लाडू बनवणार आहोत आणि लाडू कसे झालेत याबाबतचं रिॲक्शनही मिळालं असेल. तर चला मग आज असेच आपण अगदी चविष्ट, त्याचबरोबर खुसखुशीत आणि तोंडामध्ये टाकता क्षणीच विरघळणारे असे आज आपण प्रोटीनयुक्त पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की सकाळी मुलं हे ब्रेकफास्ट वेळेवर करत नाही किंवा केला तरी तो अर्धाच ताटामध्ये सोडून देतात. तर मग अशा वेळेस आपण त्यांना एक जरी लाडू सकाळी खायला दिला तर त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता होत नाही, त्याचबरोबर मुलांची भूकसुद्धा वाढते आणि मुलांचं जर वजन खूपच कमी असेल तर वजनही याने वाढतं. आपण यामध्ये kharik घेतलेली आहे, त्यामुळे kharik ही भुकेसाठी वापरली जाते आणि तिने भूक वाढते. तर असे हे लाडू आज आपण बनवणार आहोत. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. लाडू बनवण्यासाठी मी इथे 250 ग्राम kaju, 250 ग्राम दाळवं, त्याचबरोबर 250 ग्राम badam, 250 ग्राम खारकीची पूड आणि 250 ग्राम एवढं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी भरून एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम एवढा गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी भरून एवढं tup, प्रमाण सांगायचं झाल्यास 150 ग्राम एवढं tup घेतलेलं आहे. तर इथे कढईमध्ये मी खोबरं जे आहे ते सगळं भाजून घेणार आहे. आपण हे जे खोबरं आहे ते 2 बॅचेसमध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, जर आपण सर्व खोबरं एकदाच टाकून भाजायचा प्रयत्न केला तर जे खालच्या बाजूला जे खोबरं असतं ते अगदी काळपट होतं, म्हणजेच करपतं आणि वरच्या बाजूला जे खोबरं असतं ते भाजतही नाही, असंच कच्चं राहतं. त्यामुळे खोबरं हे समप्रमाणात भाजावं यासाठी 2 बॅचेसमध्ये खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी 2 बॅचेसमध्ये हे जे खोबरं आहे ते चांगलं भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बाहेरून रेडीमेड खोबरं जो किस असतो खोबऱ्याचा तो आणूनसुद्धा लाडू बनवू शकता. तरी ते सर्व खोबरं जे आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण भाजी बनवण्यासाठी जो चमचा वापरतो मोठा, तो चमचा भरून tup घातलेला आहे. तर या तुपामध्ये आपल्याला kaju आणि badam हे दोन्हीसुद्धा चांगले तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल की आपले जे लाडू आहेत ना त्याचा रंगही छान होतो, त्याचबरोबर याला जो सुगंध असतो ना तो अगदी अप्रतिम येतो. तर असे हे kaju आणि badam हे चांगल्या प्रमाणात भाजून झाले की हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, कारण आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे, त्यामुळे हे थंड होणंसुद्धा गरजेचं आहे. तर इथे मी सगळे kaju आणि badam काढून घेतलेले आहेत. आता आपण खारकेची जी पूड आहे तीसुद्धा एकदा भाजून घेऊयात. तर खारकेची पूड ही भाजायची गरज नसते, परंतु इथे मी भाजत याच्यासाठी आहे की kharik ही जेव्हा लाडूमध्ये आपण टाकतो तेव्हा तिचा एक सुगंध असा लड्डूमध्ये अगदी छान प्रकारे आपल्याला येतो. त्यामुळे अगदी एका मिनिटापर्यंत हे अगदी कढईमध्ये टाकून सारखं हलवत राहायचं आणि लगेच काढून घ्यायचं. तर इथे खारकीची पूडसुद्धा भाजून झालेली आहे. आता मी इथे उरलेलं जे सर्व tup आहे ते कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. tup टाकल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं 1 वाटी, तर हे पीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर हे पीठ टाकल्यानंतर याला फटाफट असं हलवत राहायचं जेणेकरून तळाला ते लागणार नाही. हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटाचा सहज वेळ लागू शकतो, कारण पिठाचा जोपर्यंत रंग बदलत नाही म्हणजे अगदी गोल्डन रंग होत नाही तोपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे गोल्डन कलर झालेला आहे आपल्या पिठाचा. आणि आता या स्टेपला इथे आपण गूळ ॲड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की तुम्हाला अजिबात पाक बनवायची गरज पडणार नाही, कारण गूळ आपण किसून घेतलेला असतो त्यामुळे तो यामध्ये लवकर मिक्स होतो. या स्टेपला पटकन गॅस हा बंद करायचा आणि गूळ जो आहे तो मिक्स करायला सुरुवात करायची. इथे आपण जे पीठ भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा गरमच आहे, त्याचबरोबर कढईसुद्धा चांगली गरम झालेली आहे, त्यामुळे गॅस बंद केला तरी आपला जो गूळ आहे तो चांगल्या प्रकारे मॅश होतो. तर इथे पीठ आणि गूळ हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि कढईमध्येच याला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे जेव्हा आपण लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत तेव्हा हे आपण त्या सारणामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे आता आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया आणि आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा आता बारीक करून घेऊया. इथे kharik आणि खोबरं जे आहे ते आधीच आपण बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे खोबरं हे चांगलं किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर खारकीची पूडसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर आता kaju आणि badam याचे आपण चांगलं याला एकदा मिक्सरला लावून ग्राइंड करून घेणार आहोत. तर आपण जशी खारकीची पूड बनवून घेतलेली आहे तसंच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडसरही नाही, मीडियम असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे जे kaju आणि badam आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सगळ्या याची आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे सर्व जे kaju badam आहेत ते चांगले मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपलं जे दाळवं आहे ते सुद्धा मी दाळवं या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला वाटून घेणार आहे. हे सुद्धा आपल्याला अगदी पेस्ट बनवायची नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे लाडू अगदी खुसखुशीत होतात. तर इथे आपण गूळ आणि पीठ हे मिक्स करून घेतलेलं होतं ते सुद्धा इथे ॲड करून घ्यायचं आहे.
आता हे जे बॅटर आहे ते गरम आहे, त्यामुळे याला लगेच हात न लावता अगदी खालचं जे सारण आहे ते त्या वरतून टाकायचं आणि त्याला मिक्स करत चालायचं, म्हणजे आपल्या हाताला अजिबात चटके लागणार नाही, कारण ते खूप गरम झालेलं असतं. तूप हे सहसा लवकर थंड होत नाही, त्यामुळे त्यामध्ये खूप जास्त वेळ असं गरम राहतं. तर खालचं सारण हे त्यावर टाकत चालायचं आणि हे चांगलं मिक्स करत चालायचं. तुम्ही दोन्ही हातांनी सुद्धा घेऊन याला मिक्स करू शकता. तर तुम्ही बघू शकता मी हे सगळं व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता दोन्ही हातांनी आपण याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ जो आहे तो सगळीकडे समप्रमाणात असा मिक्स होतो. तर मी इथे हातावर घेऊन तुम्हाला दाखवतीये की याचा अजिबात लाडू बनत नाहीये. तर इथे अजिबात घाबरायचं कारण नाहीये, कारण आपण गूळ, पीठ आणि बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत हे सगळे व्यवस्थित चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं की हे जे सारण आहे ते अगदी मोकळं मोकळं होतं. मग अशा वेळेस काय करायचं, तर हे जे सारण आहे हे थंडसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे याचा लाडू अजिबात वळणार नाही. तर आता हे सारण बाजूला ठेवायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2-2 चमचे भरून एवढं आपण हे ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जी भातवाडी आहे तिने अगदी 2च भातवाडी एवढं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे सारण आपल्याला अगदी मिक्सरला चांगलं 30 ते 40 सेकंदापर्यंत फिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मिक्सरला लावल्यानंतर हे जे सारण आहे यामध्ये किती जास्त प्रमाणात ओलावा निर्माण झालेला आहे. आता यामागचं काय कारण असतं की आपले जे इन्ग्रेडियंट्स आहेत यामध्ये आधीच हे सगळे तेलयुक्त पदार्थ असतात आणि हे सगळे एकत्र जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करतो तेव्हा यामधील तेल हे बाहेर येतं आणि अगदी सारण जे आहे आपलं ओलं होतं. तर याच पद्धतीने तुम्हाला सगळे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर एकदमच असं पूर्ण सारण तुम्ही असं बारीक करून घ्यायचं नाही, तर अगदी थोडं थोडं सारण असं मिक्सरमध्ये मिक्स करायचं आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे. याचे दोन फायदे असे होतात की हाताला चटकेसुद्धा बसत नाही आणि अगदी सहज तुम्ही लाडू बनवू शकता. कारण बऱ्याच वेळा काय होतं की जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतात, त्यामुळे आपल्याला अगदी घाईघाईने म्हणजे हाताला चटके बसेपर्यंत लाडू वळून घ्यायचे असतात. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही लाडू बनवाल तर अजिबात हाताला चटकेही लागणार नाही आणि आपल्याला हवं तेव्हा सवडीने आपण लाडू बनवू शकू. तर तुम्ही बघू शकता आपण जेव्हा हे मिक्सरला एकदा फिरून घेतलं तर आपलं जे सारण आहे ते किती छान प्रकारे मऊसूद झालेलं आहे आणि लाडूसुद्धा आता आपल्याला वळता येत आहे. तर अगदी छान असे मीडियम आकाराचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असा लाडू आपला रेडी झालेला आहे. तर चला मग हा प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवणार आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की लाडू बनवत असताना ते लहान मोठे असे होतात, तर असं होऊ नये म्हणून एक ट्रिक सांगते तुम्हाला की हातामध्ये सारण उचलायचं आणि आपल्या मुठीमध्ये जेवढं सारण बसतं तेवढ्या सारणाचा आपल्याला लाडू बनवायचा आणि दरवेळेस तेवढंच सारण आपण हातामध्ये घेऊन लाडू वळायचा. म्हणजे काय होतं की लाडू जे आहेत ना ते एकसारख्या आकाराचे बनतात. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपले जे लाडू आहेत ते रेडी झालेले आहेत. तर इथे सगळे लाडू जे आहेत ते मी वळून घेतलेले आहेत. तुम्हाला सांगितल्या त्याच पद्धतीने मी सगळे लाडू हे बनवून घेतलेले आहेत. अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकता क्षणीच विरघळणारे असे पौष्टिक लाडू आपले रेडी आहेत खाण्यासाठी. या पद्धतीने तुम्ही एकदा जर लाडू बनवून बघितले तर अजिबात तुम्ही दुसऱ्या कोणत्याच पद्धतीने लाडू बनवणार नाहीत. अगदी छान असे लाडू तुमचे रेडी होतील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.